तो आम्ही चाललोय पाला घ्यासाठी. झोपडीचा आशिक आणि शंभरचा आशिक पण होता आमच्यासोबत. पण चला म्हणलं आता पालक घ्याले. मी म्हणलं मला मान बोल मानव, तुझी काय इच्छा आहे? ते म्हणे वड घ्यायचा आहे. म्हणे चला मग वडच दाखवतो मला. तर मी आले ते सरळ वड घ्यासाठी. तिकडे वडावर गेले तर मला वडावर गाडी लावली इकडे. मग वडावर पालच नाही होता. म्हणलं चालू दुसऱ्या वडावर, तर दुसऱ्या वड भेटू. मग हे दुसऱ्या वडावर पाहतो तर बस म्हणले जा वडावर, तो जात नाही म्हणे, मी जातो. मी चढलो वडावर. बाबा किती उंच आहे वडा, पोरण तो काय दिसते बघा हो. असं खा खाली मटकास्ती करत होते दोघं बी. म्हटलं मग वड कापणं झालं, म्हणलं चला जाऊ आता घरी. पाय कसं जंगल दिसते इकडे. अरे वा. मंदिर पण दिसत होतं इकडून तर. पाय किती उंच आहे, मला भय वाटत नाही बा. वड तोडणं झाला, मग म्हणलं चला जाऊ आता. झाला वड तोडणं, पुढच्या वेळी वर भेटू. तर लग जाई महाराष्ट्र.